मित्रांनो, या साईडला बघताय सर्व भाता वगैरे कापून झालेले आहेत. आणि बघा या साईडला कलबा आहेत. आईचा मित्रांनो कलाम काल डुरक्यानं तोडला, आतमध्ये शिरलेला. बाकी बघा. आणि हा वाडा मित्रांनो, आता सकाळी गुरांशी जायचं आहे. सकाळचे बरोबर 7:45 वाजलेत. आणि गवत बघा. हा राजा तर कलर बघा पूर्ण बदललाय. हा सर्जा, तांबाल, डुरक्या आणि हा घुंगरू. हा मित्रांनो, सर्व गुरं सोडून झाले आहेत आता. मित्रांनो, सकाळी 7 ते 8 वाजता गुरं सोडतात आणि 10:30 ते 10 वाजेपर्यंत घरात आणतात. आणि तुम्हाला मित्रांनो राजाचे कलर दाखवतो बदलल्यानंतर कसा बदलला आहे तो. तर बघूया. पुढे आहे राजा. याचा तर मित्रांनो बघा, काही दिवसानंतर गुरं लावून देतील आता. भाता वगैरे नाचणे वगैरे कापून झालेले आहेत. हे बघा, एवढा गवत वाढला तर गुरं पण नाही दिसत. चले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे shubhammalap चॅनलच्या पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ येत आहे. बऱ्याच जणांचा कमेंट असतो की मित्रांनो एक दोन व्हिडिओ टाकतोस नाही, काय कुठं होतंस. तर मित्रांनो, प्रत्येकास काही ना काही करण्यासाठी शहराकडे जावे लागतं. तसंच मित्रांनो थोडं समजून घ्या आणि आपल्या व्हिडिओ येत राहतील सीझन वाईज. तर मित्रांनो तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तर चला जाऊया, ते गुरं चरतात आता, थोड्या वेळाने चरतील पुढं. तर मित्रांनो आता ह्या मोठ्या गवतात चरणार नाही, आता पुढं जसं बारीक गवत असेल तर चरतील. आणि मित्रांनो ह्या साईडला बघा पूर्ण गवत सुकला आहे आणि काय दिवसातच गुरं लावून देतील, कारण भाता बिता मित्रांनो सर्वांची कापून झाली आहेत. तुम्ही बघा अशी पूर्ण गवताची फुलं खातात वरती आलेली, आणि हा असा बारीक बारीक गवत खातात खालून खुरपट. तर मित्रांनो आता परत 1-2 महिन्यांनी गुरं परत हडगालतील, कारण की पूर्ण आता हा पूर्ण गवत सुकल आणि परत जूनच्या नंतर परत पाऊस पडल्यानंतर परत हिरवा चारा होईल. तर बघा राजाचा कलर बघा पूर्णपणे बदलला आहे. हा बघा, बघा पारा आहे आणि हा सर्जा बघा दिवाना जाता एकदम. चले आणि असं चरतात मित्रांनो, बघा मध्येच बागाडतात, झुंब्या घेतात. बघा गाई आहेत, ही गावठी गाय आहे, त्या साईडला जर्शी दोन आहेत, त्या पण दोन गावठी आहेत आणि आपल्याकडे गुरु आहेत. बघा चरतात आता, 9:15 वाजले आता. बघा अन्नाच्या गाईत आणि या गायीने गुरु एकत्र राहतात आता, कधी कधी येतात एकत्र. हे बघा आता 10 वाजा आले त्यांनी बघा आता जायच्या टायमावर चरतात गुरा. पुन्हा एकदा राजा दाखवतो तुम्हाला. हा बघा पूर्ण कलर बदलला आहे आणि घुंगरू इकडे आहे आपला. आणि हा बघा जर्सी गाई आता.
ही गावठी आहे पाडी. चले घुंगरू. चले. अक्कली का मित्रांनो, बरोबर बघा रस्त्याला लागतील. राजा पुढे झालाय तो बघा. एकानं वाट काढला का सगळे त्याच्या पाठीकडे जातात. एका बोकालतात. चले. इथून त्या साईडला बघा राजा पाणी पितोय. ड्रमात पाणी सोडलं आहे. तर सहज एकेकाला दौडतात, तर सहजा दौडायची हो. एकेकाला पाणी दौडायची, मग पाणी पोटभर पितात. एकदम सर्व जवळ तर मस्ती करतात त्याच्याजवळ, टपाजवळ. अशी बाकीची ते उभी राहतात. बा ही चौघाजण पाणी प्याली. राजा आहे पुढं. आता डुरक्या येतोय, डुरक्याने तांबा दिला होता. चल या. बाबा इथे पाणी सोडा आलेलं. पाणी सोडायचं जरा, नाही पूर्ण एवढा. सोडा सोडा जरा. हे बघा. तर मग नका सोडू बाबा, नका सोडू पे. अहो, तांबा पाणी पिऊन झाला मित्रांनो. आता आता खाली वाड्यात बांधायला नेऊया. आणि आता मित्रांनो आता पाणी पाजतील 10 वाजता, 10:30 वाजता पाजलाव. आता परत दुपारी 2 वाजता परत न्यायला गोठणीवर. इथं नाही पाजायचं, मग गोठणीवर न्यायचं आहे गुरांना. असं 2 टाईम पाणी पाजावं लागतं त्यांना. आणि या साईडला बघा पेंड वगैरे हात इथं उडवी राहायचं आहे खाली वाड्याच्या साईडला.
चल. चौकास चौकास. हाव. घुंगऱ्या. हे बघा मित्रांनो, आता वाड्यात गुरं शिरलीत. आता मला बांधून झाल्यावर भेटतो. चला मित्रांनो, फायनल सर्व गुरांना बांधून झालेले आहे. हो का? तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.